माझं नाव गोजाबाई कोंडीबा चव्हाण. मारहाण केली, माझे दरवाजे खोलून हे हाताला लागले माझ्या, ओढायला लागलीत बाहेर. कानावर चापट मारले, कान सुंबा आहे माझा. डोळ्याचं माझ्या ऑपरेशन झालेलं आहे, डोळा दुखतोय डावा बाजूचा.
माझ्या आईचं वय एकाहत्तर आहे. काल आम्ही होळीच्या निमित्ताने देवदर्शनासाठी होळीच्या ठिकाणी गेलो असताना माझ्या आईला चालता जास्त येत नाही, तर तिला घ्यायला मी गेलो. तर आम्ही गाडीत बसल्यावर थोड्या अंतर पुढे गेल्यावर जयराम गोविंद चव्हाण यांना आमची गाडी अडवली. इथं तू आलासच का असं मला विचारलं. त्याच्यानंतर कांताराम व गणपत जाधव ह्यानं माझ्या आईला ग मागच्या दरवाज्यात ओढून मारहाण केली आणि कोणतंही उचित कारण नसताना ह्यांची गुंडशाही आज या ठोसेघरमध्ये चाललेली आहे. तर ह्याच्या संदर्भात का काल आम्ही आईला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्याच्यानंतर तालुका पोलीस स्टेशनला रितसर तक्रार दिलेली आहे आणि जिल्हा एस पी साहेब समीर शेख साहेब यांनाही आम्ही निवे लेखी निवेदन दिलेलं आहे. तर ह्या प्रकरणामध्ये जे कोण दोषी आहेत यांच्यावर त्वरित कडक कारवाई करावी. महाराष्ट्रात आज जर महिला सुरक्षित नसतील तर ह्याचं करायचं काय पुढं, ह्या अशा प्रश्नांचं. अशा प्रकारची जर ही प्रवृत्ती सातारा जिल्ह्यात थांबली नाही तर सातारचा सुद्धा बीड व्हायला वेळ लागणार नाही. आणि त्यासाठी इथल्या प्रशासनाने प आणि स्थानिक पोलिसांनी ह्यांच्यावर कडक कारवाई करावी दोषींवर आणि आम्हाला योग्य न्याय मिळावा.
महाराष्ट्र, मी प्रणव सावंत, शिवसेना सातारा शहर संघटक. आमचे मित्र तानाजी चव्हाण हे सुद्धा आमचे उपतालुका प्रमुख आहेत. काल त्यांच्या कुटुंबावर अशी अशी जी वेळ आली की त्यांची आई एकाहत्तर वर्षाची एकाहत्तर वर्षाची होळीचा नैवेद्य दाखवायला गेले असताना ते त्या गावचा, ठोसेघर गावचा कोण उपसरपंच आहे, त्यानं जर अशी अमानुष अंगावर येऊन गाडी अडवून जर मारहाण केली असेल एक सत्तर वर्षाच्या महिलेला, तर ही बाब अत्यंत निंदनीय आहे. म्हणजे चाललंय काय, सा गृहमंत्र्यांचं ह्या असल्या गोष्टींकडे लक्ष आहे का नाही? आम्हाला शिवसेना स्टाईलने ह्या गोष्टीविरोधात आंदोलन करावं लागेल आणि आम्ही शांत बसणार नाही. एस पी साहेबांना आम्ही ह्याचा जाब विचारणार आहे आणि जर सातारा जिल्ह्याचं बीडसारखं जर वातावरण करायचं असेल तर असलं वातावरण शिवसैनिक साताऱ्याचा होऊन देणार नाही. आणि ही मी तुमच्या माध्यमातून त्या कोण उपसरपंच आणि कोण आहे ते असे मारहाण करणाऱ्यांना त्यांना ही मी त्यांना ठेचून काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही.